बऱ्याच लोकांची समस्या आहे की घरात वादविवाद, आर्थिक हानी, शत्रुपीडा, शारीरिक पीडा या सर्वांपासून खूप त्रास होतो आणि त्यामुळे मनात सारखी भीती असते की आमच्या घरावर कोणी काही तांत्रिक प्रयोग केले तर नसेल, त्यामुळेच हे घडतंय का? मग ह्याच नकारात्मक भावनेत आपण इतके गुरफटून जातो की त्यामुळे जे काम आजपर्यंत सहज शक्य होत होतं ते सततच्या या विचारामुळे कठीण होऊन बसतं. आता हे काम कठीण होण्यामागे तुमची कोणाची काहीच चूक नाही. मंत्र आणि तांत्रिक क्रिया चांगल्या कामासाठी सुद्धा आपण करू शकतो, आपल्या प्रगतीसाठी सुद्धा करू शकतो. मनातून जर एखाद्याचा कोण राग करत असेल तर ह्या रागाच्या भावनेतूनच त्या कुटुंबाचा नाश करण्यासाठी साधारणतः तांत्रिकाकडे जाऊन ह्या तांत्रिक क्रिया केल्या जातात. मग अशा वेळेला पैशाचं बंधन असो किंवा त्यांचा जीव घेणं असो, एखादा कार्यक्रम केला किंवा एखाद्या घराच्या चारही कोपऱ्यात जर काही पुरलं तर अशा वेळेला संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेली आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत. त्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक असा उपाय देतोय, हा उपाय केल्यानंतर तुमच्या शत्रूपासून तुम्हाला जो त्रास होतोय तो काही प्रमाणात थांबेल आणि तुम्हाला चांगला मार्ग मिळेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. हा अत्यंत सोपा उपाय आहे आणि येणाऱ्या पौर्णिमेला हा उपाय अवश्य करा. यासाठी साधन काय लागणार आहे ते म्हणजे औदुंबराची पानं आणि फळं, हळदी, कुंकू, गुलाल, शेंदूर, काळा कपडा, आसन आणि लाकडी पाट, दिवा, अगरबत्ती, मिठाई, जपमाळ कोणतीही चालेल, दही भात. आता करायचं काय तर घरातील जी सुवासिनी स्त्री आहे, जर सुवासिनी नसल्यास कुमारिका असेल तर तिच्या हाताने पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान आटोपून औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन घरात जितके सदस्य आहेत तितकी औदुंबराची फळे आणि तितकीच औदुंबराची पानं आणावी. सकाळी जर तुम्हाला जमणार नसेल तर आदल्या दिवशी सायंकाळी आणून घराच्या बाहेर कोणाचे लक्ष जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते ठेवायचं आहे. ज्यांना सकाळी आणणे शक्य आहे त्यांनी हे काम स्नान केल्यानंतर सकाळीच करावं. घरी आणल्यानंतर घरात झाडू वगैरे करून म्हणजे झाडू मारून घर स्वच्छ करावं आणि घराची दारं आणि खिडक्या बंद कराव्या. लक्षात घ्या, हा उपाय तुम्हाला एकट्यानं करायचा आहे, त्यामुळे सकाळी सर्व उठायच्या आत करा, जेणेकरून कोणीही तुम्हाला कुठल्याही पद्धतीची विचारपूस करणार नाही.
नंतर पुन्हा स्नान करा. आपले केस मोकळे सोडून एक लाकडी पाट टाकून पूर्वेला तोंड करून ओल्या वस्त्रानंच तुम्हाला बसायचं आहे. चांगलं शुद्ध वस्त्र परिधान करून त्याच्यावर तुम्ही हाताने पाणी शिंपडा आणि मग बसा. पाटावर औदुंबराची पानं आडव्या रेषेत ठेवून त्यावर प्रत्येकावर एक औदुंबराचं फळ ठेवा, म्हणजे उंबर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यावर थोडं पाणी शिंपडा. त्यानंतर प्रत्येक उंबराच्या फळाला हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर अर्पण करा. धूप दाखवा, दीप दाखवा आणि प्रत्येक पानासमोर एक एक मिठाई ठेवा. मिठाई जर नसेल तर काळजी करू नका, खडी साखर किंवा एका वाटीत दूध आणि साखर ठेवली तरी चालेल. या सगळ्यांचा नैवेद्य दाखवा आणि नंतर तुम्हाला जो मी मंत्र सांगेन त्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा. प्रत्येक दहा मंत्र झाले की औदुंबराच्या पानावर, फळावर थोडा दही भात अर्पण करून प्रत्येक वेळी घरातील नकारात्मक ऊर्जा, तिचा प्रभाव, नकारात्मक विचारांचा प्रभाव कमी व्हावा, भांडण कमी व्हावं, कोणी करणी केली असेल, घरात काही प्रेतात्मा शक्ती सोडली असेल तर ती कायमची घरातनं निघून जावी यासाठी प्रार्थना करा. आणि नंतर पुन्हा सलग एकशे आठ वेळा जप करा आणि नंतर या सर्व वस्तू एका काळ्या कपड्यात बांधा. काळ्या रंगाचंच वस्त्र तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आणि पाटावरील या सर्व वस्तू त्या काळ्या कपड्यात बांधून ते घरात कुठेतरी टांगून द्या, म्हणजे अडकवून ठेवा. घर जर तुमचे मोठे असेल तर स्वतंत्र खोलीत हे सगळं टांगून ती खोली बंद करावी. पुन्हा स्नान करून नंतर आपल्या कामाला लागावं. संध्याकाळी ती काळ्या वस्त्राची गाठोडी काढून ती हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ बाहेरच्या दिशेनं तोंड करून त्यावर सात वेळा हलकी चापट मारून घराच्या बाहेर जावं व कोणत्याही निर्जन स्थळी, म्हणजे जिथं मनुष्याची अजिबात वस्ती नसल अशा शांत ठिकाणी जाऊन किंवा चौकात किंवा नदीच्या तीरावर, लक्षात घ्या संध्याकाळच्या वेळेला नदीकडे जाणं हे धोक्याचं आहे, तरीही एखाद्या शांत ठिकाणी किंवा चौकात जा किंवा पिंपळाच्या झाडाजवळ ठेवून घरी परत या. वस्तू ठेवत असताना आणि वस्तू ठेवून घरी परत येताना मागं बघायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवा आणि रात्री कोणत्याही प्रकारचं मांस न खाता ब्रह्मचर्याचं पालन करून झोपायचं आहे.
हा कार्यक्रम करत असताना तुम्हाला मी एकशे आठ वेळा मंत्र जप करा हे सांगितलं होतं. आता तो मंत्र हा आहे, ओम क्रीम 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 हुं फट. पुन्हा एकदा मंत्र ऐका, ओम क्रीम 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 हुं फट. मंत्र उच्चार करताना क्रीम क्रीमचा उच्चार क्रीम व हुंचा उच्चार हुं करावा. हा विना खर्चाचा उपाय आहे. हा पौर्णिमेच्या वेळेला करून बघा आणि तुम्हाला किती फरक पडतो. आणि तुमच्या घरात जर कोणी मंत्र मारला असेल, मूठ मारत असेल किंवा कोण कार्यक्रम आमोशा पौर्णिमेला करत असेल तर अशा वेळेला तीन पौर्णिमा किंवा पाच पौर्णिमा किंवा सात पौर्णिमा इतक्या वेळेला हा प्रयोग तुम्ही एकदा करून बघा. संयम ठेवा, शांत ठेवा. एका पौर्णिमेत हे सगळं हटणार नाही, पण शक्तिशाली अशा औदुंबराच्या फळांचा हा उपाय तुम्ही विश्वास ठेवून केलात तर निश्चित तुम्हाला फरक पडेल. ज्यांना ह्या विषयाचं गांभीर्यच नाही आणि जे कमेंटमध्ये उगाचच विनाकारण शिवीगाळ करतात त्यांनी फक्त ही माहिती ऐका, आनंद घ्या किंवा ह्या व्हिडिओला कृपा करून फॉरवर्ड करा. आणि जे बिचारे गरजू लोक आहेत, ज्या साधकांना ह्या उपायाची गरज आहे त्यांना तुम्ही फॉरवर्ड करा. तुम्ही तुमच्या हाताने एक तरी हे पुण्याचं काम करा आणि हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. फक्त गैरवापर करू नका, म्हणजेच कोणत्याही प्रकारची घाणेरडी पोस्ट किंवा कमेंट खाली शिवीगाळ करू नका. असेच महत्त्वाचे उपाय मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. तेव्हा साधकांनो, हा उपाय तुम्ही येणाऱ्या पौर्णिमेला अवश्य करा आणि तुम्हाला काय फरक जाणवतोय हे मला आनंदानं कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.